हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार. आज आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस.
बरोबर सर.
शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी द्या.
हां.
राज्यात फक्त आजच्या दिवसात भाग बदलत विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे.
हां.
थोडं उत्तर महाराष्ट्राकडे थोडा जास्त राहील.
हां, हां, हां.
मग त्याच्यामध्ये ते नाशिक जिल्हा, नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, संभाजीनगर, इगतपुरी, कोकणात तिकडं आजच्या दिवस थोडा जास्त आहे.
हं. हां. आजच्या दिवसात जास्त आहे फक्त.
उद्यापासून राज्यातला पावसाचा जोर ओसरणार आहे.
हां.
उद्यापासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे.
हां.
धुई येणार आहे, धुकं येणार आहे, धुरं येणार आहे राज्यात एक नोव्हेंबरपासून.
हो. एक नोव्हेंबरपासून.
शेतकऱ्याला म्हणा, शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, राज्यातला पाऊस आता निघून जाणार आहे. एवढा काही मोठा आता पाऊस परत येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही.
हां. हां.
कांद्याचे रोप देखील टाकू शकता, हरभरा पेरू शकता, गहू पेरू शकता, द्राक्षाच्या छाटण्या करायच्या तर ते देखील करू शकता.
हो. हो.
कारण की राज्यात आता पाऊस गेला झाला, आजच्या दिवसात राज्यातला पाऊस आहे.
अ, आजच्या दिवसच फक्त राज्यातनी पाऊस आहे. आता शेतकरी पेरणी वगैरे सपन करू शकते समजा.
हो, जे जो चक्रीवादळ होतं, एक अरबी समुद्रात एक चक्रीवादळ होतं आणि एक बंगालच्या खाडीमध्ये होतं.
हो.
अरबी समुद्रातल्या चक्रीवादळामुळे काय झालं, उत्तर महाराष्ट्राकडे तिकडल्या भागात पाऊस पडला आणि बंगालच्या खाडीच्या चक्रीवादळामध्ये पूर्व विदर्भ आणि मराठवाड्याकडे इकडे पाऊस पडला.
हां, हां.
आता ते चक्रीवादळ अरबी समुद्रातून ओमानकडे जाणार आहे आणि हे आसामकडे तिकडं आसामकडं बांगलादेशकडे जाणार आहे.
हो का? हां. हो का?
त्याच्यामुळे ते गेल्याच्या नंतर उद्यापासून राज्यात धुई, धुके, धुराळी, वारं सुटल, थंडी जाणवल.
हं.
बघा चार तारखेला इकडं निफाड, नि निफाड इकडं सिन्नर, नंदुरबार, जळगाव, पारोळा, त्याच्यानंतर जामनेर, बुऱ्हाणपूर, घाटाच्या खाली नांदुरा, मलकापूर, इकडं अकोट, तेल्हारा, परतवाडा, अचलपूर, दर्यापूर, मोर्शी, अमरावती ह्या पट्ट्यामध्ये ना चार तारखेला थंडीला चालू होईल लागेल.
हो. हो. हं. हं. हं, हं. हं, हं. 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 अ, चार तारखेपासून.
हो, थंडीला.
अ, सर तुम्ही मागील रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं की दोन
आणि चार तारखेला लागल्याच्या नंतर पाचला ती थंडी लगेच काय होईल, मराठवाड्याकडे इकडे टच होईल.
हां.
सहाला सहाला लगेच ती दक्षिण महाराष्ट्राकडे जाईल.
हं.
सातला संपूर्ण महाराष्ट्रात मग थंडी जाणवल.
हो का? सात तारखेपासून समजा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला थंडी पाहायला दिसेल.
हो, आपण म्हणलो होतोच ना दोन नोव्हेंबरपासून राज्यात थंडीला सुरुवात होईल, तर तो तुम्ही बघा उद्या दोन नोव्हेंबरलाच इकडं उत्तर महाराष्ट्राकडे बघा, तुमच्या तिकडं थंडीला थोडी चाहूल लागणार आहे.
हं, हं. बरोबर. हो का?
हे किती दिवसापासून आपण अंदाज सांगितला होता, एक जानेवारीपासून सांगितलं होतं.
बरोबर आहे. बरोबर आहे सर, एक जानेवारीपासून. समजा एक वर्षाचा दोन एक वर्ष.
आणि हे शेव एक वर्षाखाली सांगितलं होतं दोन दोन नोव्हेंबरला थंडी येणार आहे म्हणून,
हो. बरोबर आहे, बरोबर आहे सर. बरोबर.
बरोबर आहे की नाही?
हो, हो, बरोबर आहे.
वाटल्यास पुढच्या वर्षीचा द्यायचा का लगेच थंडीचा पुढच्या उद्या उद्याच्या रेकॉर्डिंगमध्ये अंदाज सांगू पुढच्या वर्षीचा.
बरोबर, काही करू नाही ना, आपण पुढच्या वर्षीचा सुद्धा अंदाज घेऊया मग. <chuckles> हो आणि सर
चालतंय चालतंय. पण शेतकऱ्याला म्हणा फक्त आजच्या दिवस पावसात पेरणी करायला काही हरकत नाही, वापसा असले तर पेरा.
हो.
आणि ज्यांचा हरभरा पेरलेलं आहे आणि आता पाऊस पडला आहे तर त्यांना एक सांगू इच्छितो की तुम्ही काय करू शकता, त्याला एक चांगल्या कंपनीचे बुरशीनाशक मारा, वीस डी ओ, मीरा एच डी ओ किंवा नॅटिव्ह असं कोणतं तरी चांगलं मारा.
हो. हं. हो.
आणि एखादं हुमिक ॲसिड मारा, हुमिक जेल मारा एखादं, त्यानं काय होईल ते पांढऱ्या मुळ्या सुट्टीला मग मरणं लागणार नाही.
हं, हं, हं. हो हो बरोबर आहे सर.
हॅलो.
बरोबर आहे सर.
आणि त्याच्यानंतर आता पेरणी करायला काही हरकत नाही, गहू देखील पेरू शकता, हरभरा देखील पेरू शकता.
हं, हं. हो.
आणि आणखीन एक सोपं एक सांगतो, गहू हरभरा पेरायचा कोणा विद्यापीठाला विचारायची गरज नाही, मला देखील विचारायची गरज नाही.
हां हां. बरोबर. बरोबर.
एक सोपं गणित सांगतो, दहा आपलं दहा ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर बरं का, आपल्या घरी खोबऱ्याचं तेल असतंय.
हो. हं, हं. हो.
आपल्या घरचं खोबऱ्याचं तेल वाटीमध्ये ठेवायचं दररोज उघडं.
हां हां.
ज्या दिवशी खोबऱ्याचं तेल घट्ट झालं की आपण म्हणायचं आता गहू पेरायला हरकत नाही ना हरभरा पेरायला हरकत नाही, कोणाला विचारायची गरज नाही.
बरोबर बरोबर आहे सर. बरोबर आहे.
आणि जर समजा तुम्ही घट्ट नाही झालं आधीच पेरलं तर काय होतं, त्याला लवकर आभाळ आलं की लवकरच त्याला वाढ होती, लांब फुलं लागते तर हे होते.
हो.
त्याच्यामुळं थंडी आल्याशिवाय कोणतं काम करायला नाही पाहिजे.
हो हो बरोबर आहे. हो समजा जसं
निसर्ग काय करतोय, निसर्गानं बरोबर पिकं लावलेली आहेत.
हो.
थंडीमध्ये येणारे कोणतं आहे, हरभरा येऊ शकतं, गहू येऊ शकतं, वाटाणा येऊ शकतं, हे थंडीतले पिकं.
हरभरा, गहू. बरोबर. बरोबर.
पावसाळ्यात येणारे पिकं सोयाबीन, सोयाबीन, केळी, ऊस हे पावसाळ्यात येणारे पिकं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आभाळ निशा ढगाळ वातावरण येणार वेलवर बी पिकं. हे निसर्गाने सगळे एक एक गोष्टी बरोबर लावलेल्या आहेत.
हो हो. बरोबर आहे सर, बरोबर आहे. बरं सर, आजची काय कंडिशन राहणार समजा एकतीस तारखेची?
आज फक्त काय होणार आहे, उत्तर महाराष्ट्राकडेच जरा पावसाचा जोर आहे
फक्त उत्तर महाराष्ट्रामध्ये.
आणि इकडं मराठवाड्यात बी पडणार आहे, पण तुरळक कुठंतरी समजा असं,
हो का? समजा आज पाऊस पडणार पण भाग बदलत राहणार शक
सर्वदूर नाही. आता सर्वदूरची अपेक्षा संपली आजपासून,
हो का?
झालं. आता म्हणजे काय होईल, जिल्हा परभणी जिल्ह्यात समजा आठशे गाव आहेत, आठशे अठ्ठेचाळीस, चौघं शंभर एक गावामध्ये पडेल बस.
हं. हो. हो. फक्त शंभर गावामध्ये.
हो,
हां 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 हां.
म्हणजे तसंच समजा प्रत्येक जिल्ह्यावर तशी परिस्थिती आजच्या दिवस.
हो का?
आणि काही भाग तर इकडला ना सोलापूर, सांगली, सातारा इकडं तर निरंतर राहील काही काही ठिकाणी तर.
हां हां हां. म्हणजे सर शेतकऱ्यांना आता टेन्शन घ्यायचं काही काम नाही. म्हणजे आता शेत
शेतकऱ्यासाठी सगळ्यात आनंदाची बातमी, कारण की काय झालं, कापसं ओले झाले सगळ्या शेतकऱ्याचे.
हो.
आता शेतकऱ्यांना आणखीन दोन दिवस ऊन पडले की लगेच कापसं वेचणी करायला सुरुवात करा.
बरोबर आहे सर. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं.
आता काय पाऊस येणार नाही, काही चिंता करू नका.
हो. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे या पावसामुळे. आता कापूस वेचणी होत होती शेतकऱ्यांची, परंतु या पावसामुळे खूपच नुकसान झालं.
तुम्हाला एक सांगतो, एक सगळ्यात सोपं एक गणित सांगतो.
हां हां.
पाऊस कधी येणार कोणालाच विचारायचं नाही, मला देखील नाही विचारायचं, मी तरी तज्ञ असला तरी.
बरोबर आहे.
एक सोपं गणित सांगतो.
हो. हो.
आपलं पीक काढायला आलं,
हं.
आपलं पीक काढायला आलं की तीन दिवसांनी पाऊस येणार, हे वहीमध्ये लिहून ठेवायचं.
बरोबर आहे, बरोबर आहे सर.
एक एक उदाहरण सांगतो तुम्हाला.
हां.
हो.
तुम्ही सोयाबीन पेरतात, सोयाबीन निघते शंभर दिवसाला, एकशे पाच दिवसाला पाऊस येणार आणि तुमची सोयाबीन भिजणार.
हो. बरोबर.
वाटल्यास लिहून ठेवा, पेरल्यापासून एकशे पाच दिवसाला पाऊस नाही आला तुम्ही जे म्हणलं ते देईल.
बरोबर आहे. बरोबर आहे. दरवर्षी पाऊस येते सर.
तुम्ही उडीद करतात, उडीद निघतो ऐंशी दिवसाला, ब्याऐंशीव्या दिवशी पाऊस येणार आणि तुमचा उडीद भिजणार.
हो. हो. हो, बरोबर आहे, बरोबर आहे. <chuckles> हो.
तुम्ही कांदा करतात, तुम्ही कांदा केला, काढला, वरी ढिगलं मारून ठेवले, अवकाळी पाऊस येणार उन्हाळ्यातून तुमचा कांदा भिजणार.
हो, की पाऊस येते. बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही हळद करतात, कधी करतात? उन्हाळ्यामध्ये.
बरोबर.
काढल्याच्या नंतर त्याला शिजवतात, शिजल्याच्या नंतर शेतात वाळू घालतात.
हो. हो.
उन्हाळ्यामध्ये बेचाळीस तापमान असतं, तुम्हाला माहिती आहे इतक्या उन्हाळ्यात पाऊस येत नाही, पण हे निसर्ग इतके आपल्या पाठीमागे लागला आहे.
बरोबर. नाही, नाही, नाही. बरोबर आहे.
रात्री दोन वाजून दहा मिनिटाला जर तुमचं हिंगोलीकडे असाल तर सांगतो, तेलंगणाकडून विजेच्या कडकडाचं उन्हाळ्यात आभाळ येणार आणि ती तुमच्या हळद भिजणार.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे सर.
हे गणित असं लेख म्हणतात. आपलं पीक काढायला आलं की तीन दिवसाला पाऊस. मूग मूग निघतो सात दिवसाला.
बरोबर आहे. बरोबर.
काय करा वाटल्यास पुढच्या वर्षी मूग पेरा, पेरलेली तारीख लिहून ठेवा आणि कंप्लीट बघा साठ दिवसाला मूग काढायला येतो.
हो. हो. हो, बरोबर, बरोबर.
त्या साठ दिवसाला जर नाही काढलं, बासष्ट आणि त्रेसष्टच्या दिवशी शंभर टक्के पाऊस येतो आणि तुम्हाला मूगच काढता येत नाही.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे. आता हे काय व्हायलं, शेतकऱ्याचं कोणाला चांगलं दिसायला नाही. पावसाला चांगलं दिसायला नाही, सरकारला चांगलं दिसायला नाही.
हम्म.
<chuckles> त्यामुळे शेतकऱ्यांचं म्हणजे शेतकऱ्यांच्या मालाला भाव बी नाही आणि पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा होत आहे.
हम्म. हो ना.
हां. तर सर थंडी समजा आता चार ते पाच तारखेपासून चांगली पाहायला दिसेल.
चारला तुम्हाला सिन्नर निफाडकडं थंडी दिसेल बघा, टी व्हीला बातमी येईल सिन्नर थंडीचा पारा घसरला म्हणून अशी बातमी येईल बघा चार तारखेला, चार पाच तारखेला.
हो का? आणि सर तीन दिवसापूर्वी तुम्हाला जर माहीत असेल तर तांबडा आभाळ झालं होतं सर.
तर मग पाऊस पडला ना त्याच्यावर,
हो, पाऊस पडला, बरोबर आहे.
खूप पडला का नाही?
हो, तुम्ही यापूर्वी असं सांगितलं होतं की ज्यावेळेस तांबडा आभाळ होते म्हणजे बहात्तर तासात एक तर पाऊस निघून जाते किंवा पाऊस येते.
नाही नाही येतेच,
येते नाही का?
हां निघून जात नाही.
हो का?
ते इंद्रधनुष्य दिसल्यावर तसं असतंय पावसाळ्यामध्ये.
हो का? हां, हां. समजा आजपासून शेतकऱ्यांना काही टेन्शन घ्यायचं काम नाही. शेतीची कामे शेतकरी करू शकतात आजपासून. आणि चार तारखेपासून चांगली थंडी आपल्याला पाहायला मिळेल.
हो, फक्त आता हे एक दोन तीनला फक्त विखुरले. कसं असतंय माहिती आहे का, एखादी एक उदाहरण सांगतो.
हो, हो. हो.
एखादं लग्न असलं, लग्न संपल्याच्या नंतर लगेच लोक बरेच निघून जातात, त्याच्यात थोडेफार मागं पुढं राहतात, कोणाचं काम राहिलेलं असतं तसं.
हो. बरोबर आहे.
तसं हे नाही, आता हे पाऊस इतका पडलेला, हे आभाळ राहिलेलं, मग ते काय होतं थोडंफार इकडं तिकडं पडणार असतंय, मग ते स्थानिक वातावरण तयार होऊन तेवढं पडतंय.
बरोबर, बरोबर. हो, हो, बरोबर. बरोबर आहे सर. आणि सर शेतकऱ्यांना माझी एक विनंती होती, कारण की आपण जो उद्या अंदाज घेणार आहोत ते म्हणजे दोन हजार सव्वीसचा अंदाज घेणार आहोत.
असं गोष्ट असते.
तर सर्व शेतकऱ्यांनी उद्या नक्की व्हिडिओ बघायला पाहिजे आपला.
पुढच्या वर्षी पाऊस कमी होणार आहे.
हो का?
हो, पण पिकं चांगली येतील, पिकं नंबर एक येतात.
बरं, बरं. तर धन्यवाद सर आपण हं, हं, हं.
ज्या ज्या वर्षी पाऊस जास्त त्या वर्षी पिकाचं नुकसान.
हो, हो. बरोबर आहे सर. तर ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांनी एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
ठीक.
हो.